नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले नऊ हजार सहाशे सोळा क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ एक हजार आठशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे अवकालेले तीन हजार पंधरा क्विंटल, जास्तीत दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव येथे अवकालेले दोन हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले नऊ हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर अहिल्यानगर येथे अवकालेले चौदा हजार सातशे शहाण्णव क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवळा नाशिक येथे अवकालेले चार हजार तीनशे साठ क्विंटल, जास्तीत दर पंधराशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले दोन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे पा पांढरा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बघा पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले एक हजार क्विंटल जात आहे पोळ कांदा, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल. आणि तसेच बघा पिंपळगाव बसवंत येथेच उन्हाळी कांद्याला दोन हजार तीनशे रुपयाचा भाव.